नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मुक्ता माधवीच्या घरी फोटो घेऊन आलेली असते. तर माधवीचं मात्र काहीतरी लिहिण्याचं काम चालू असतं. तेव्हा आता मुक्ता दरवाजातूनच डोकते आणि बोलते, मास्तरीनबाई आतमध्ये येऊ का? तेव्हा माधवी बोलते, अरे मुक्ता, अगं ये ये ये. मग आता मुक्ता आतमध्ये येते. तेव्हा लगेच माधवीला आता मुक्ता विचारते, काय करतेस? तेव्हा आता माधवी म्हणते, अगं हेच आदित्यची तयारी करते ना, आता तो येणारच आहे इतक्यात. तेव्हा मुक्ता बोलते, हो हो हो, झाली का तयारी मग? तेव्हा माधवी म्हणते, हो तयारी चालूच आहे, पण सागर आणि आदित्यचे बालपणीचे फोटो जर असते ना तर बरं झालं असतं, खूप चांगलं पडलं असतं. आता मुक्ता बोलते, अगं हे घे. मग आता मुक्ता लगेच माधवीच्या हातात अल्बम देते आणि म्हणते, त्यासाठी तर मी इथे आले, हे घे आदित्यचे बालपणीचे फोटो. तेव्हा आता माधवी म्हणते, अरे बापरे, माझी मुलगी तर खूपच हुशार आहे. तेव्हा मुक्ता बोलते, अगं तुझी मुलगी तुझ्यावरतीच गेली ना, मग ती हुशार असणारच. आता लगेच माधवी म्हणते, मुक्ता तू इथे आली, पण आदित्यने जर तुला इथे पाहिलं तर सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल. मग आता मुक्ता लगेच दरवाजा बंद करून घेते. त्यानंतर इथे सावनी आता सारखा मुक्ताचा विचार करत असते. तिला सारखं सारखं आठवत असतं सागरने कसं सर्वांसमोर मुक्ताला मिठी मारली. तेवढ्यात आता आदित्य येतो आणि म्हणतो, मम्मा हे घे तुझी आवडती ब्लॅक कॉफी, तू बरी आहेस ना? तेव्हा लगेच सावनी बोलते, हो हो मी ठीक आहे. तेव्हा आदित्य म्हणतो, खरं सांग मम्मा, सगळं ठीक आहे ना? तेव्हा सावनी बोलते, माझा आदित्य किती मोठ्या माणसासारखा बोलायला लागला आहे. आदित्य बोलतो, हो मम्मा, मला असं तुला दुःखात नाही बघायचं आहे, तुझं सगळं दुःख मला देऊन टाक आणि मला तुला हॅप्पी ठेवायचं आहे. तेवढ्यात आता लगेच सावनीला फोन येतो. मग सावनी फोनवर बोलत असते, ठीक आहे ठीक आहे, मी आदित्यला पाठवते. तेव्हा आता फोन बंद झाल्यानंतर आदित्य सावनीला विचारतो, मम्मा काय म्हणत होत्या प्रिन्सिपल मॅडम, त्यांचाच फोन होता ना? तेव्हा सावनी बोलते, हो त्या म्हणत होत्या की तू त्या काउन्सिलिंगला जातोय ना, ती तुला कंटिन्यू करावं लागेल, कारण या सगळ्याचा फायदा तुलाच होत होणार आहे, असं त्या बोलत होत्या. आणि आदित्य तुला तरी काय, तिथे जाऊन ते प्रश्न विचारतील त्याची फक्त उत्तरं द्यायची ना. तेव्हा आदित्य म्हणतो, ठीक आहे मम्मा, पण नंतर आपण चॉकलेट मिल्क खायला जाऊ बरं का. तेव्हा सावनी बोलते, हो माझं हुशार बाळ, आपण लगेच जाऊ, तू आधी जाऊ नये काउन्सिलिंगला. तर इथे आता मुक्ता आणि माधवीने मिळून आदित्य आणि सागरचे घरात फोटो लावलेले असतात. तेव्हा माधवी म्हणत असते, आपण सगळी तयारी केली आहे, पण आदित्य खरा आला पाहिजे. तेव्हा मुक्ता म्हणते, आई. माधवी बोलते, अगं पण आदित्यला जर कळलं ना या सगळ्याचं कनेक्शन तू करते तर बघ या सगळ्याचा राग तो तुझ्यावरती काढेल. त्या सावनी आणि हर्षवर्धनच्या लाडामुळे तो खूप बिघडलेला मुलगा आहे बरं का. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मग हाच तर गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे आई, खरंच आदित्य खूप चांगला मुलगा आहे आणि हीच एक संधी आहे. मी जेवढं सईवरती प्रेम करते ना तेवढंच प्रेम मला आदित्यला पण द्यायचं आहे. असं नाही, फक्त मला आदित्यचं प्रेम मिळावं किंवा मी आई व्हावं म्हणून मला आदित्य माझ्याकडे नको आहे, तर त्याचं बालपण खरंच खूप वाईट परिस्थितीत गेले आणि सई जे प्रेम डिझर्व करते ना तेच प्रेम आदित्य पण डिझर्व करतो. म्हणून मला हे सगळं घडवून आणायचं आहे. आणि हो, तोपर्यंत तू आदित्यला हे कळू देऊ नको की आपल्या दोघींमध्ये काय नातं आहे. तेव्हा माधवी म्हणते ठीक आहे. त्यानंतर इथे आता सावनी सोफ्यावरती झोपलेली असते. तेवढ्या हर्षवर्धन येतो आणि तिला उठवतो आणि म्हणतो झाली का अनारकलीची सकाळी सकाळी झोप झाली का? तेव्हा सावनी बोलते हो, सगळी चूक माझीच आहे ना आता. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो चूक तुझी नाही आहे सावनी, चूक तर माझी. मीच तुझ्या विश्वासावर, कॉन्फिडन्सवर आणि सौंदर्यावर भाळलो गेलोय. मी उगाचच तुझ्यावरती विश्वास ठेवला. असं नाचगाणी करून कुठे बिझनेस करता येतो का सावनी? तुझ्या लक्षात येतंय का आपण सर्वांसमोर तोंडावर आपटलोय. त्या सागरला मला असं अडकवायचं आहे ना की त्यांनी त्याचा सगळा बिझनेस, प्रॉपर्टी सगळं काही आपल्या नावावरती केलं आहे पाहिजे. त्यासाठी असा प्रॉपर प्लॅन केला आहे आणि आता तो तू माझा ऐक. आता लगेच हर्षवर्धन टेबलावरती असणारी फाईल हातात घेतो आणि म्हणतो हे बघ, हे प्रोजेक्टचे पेपर आहे आणि त्याखालीच मी पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर जोडलेत. तुला यावर सागरची सही घ्यायची आणि ती कशी घ्यायची हे सांगण्याची वेळ येऊ देऊ नको. आता सावनी लगेच बोलते हर्ष हे कसं शक्य आहे? तो सागर मला त्याच्या ऑफिसमध्ये उभं पण करत नाही आणि मी कसं जाऊ सही घेण्यासाठी तिथे? तेव्हा हर्षवर्धन बोलतो एक विसरली का तू? अजूनही बोर्ड ऑफ डिरेक्टरचे पेपर्स आपल्याकडे आणि आपल्याकडे शेअर्स पण आहे, त्यामुळे हा हक्क दाखवून तू ऑफिसमध्ये नक्कीच जाऊ शकते. आणि हो, सागरला न कळता तुला हे काम करायचे. जर तू पकडली ना खूप अवघड होईल, त्यामुळे कसं काम करायचं हे सांगण्याची वेळ येऊ देऊ नको. तेव्हा लगेच सावनी ही हसूनच मनाशी बोलते हो मला पण हे काम करायचेच. त्या सागरने सर्वांसमोर माझी लायकी काढली ना, आता बघच त्याला दाखवतेच. त्यानंतर इथे आता आदित्य माधवीकडे आलेला असतो. तर आता इथे आतमध्ये मुक्ता आणि माधवीने सगळी तयारी करून ठेवलेली असते. तेवढ्यात आता क्लिनिकमधून मुक्ताला फोन येतो. तेव्हा मुक्ता बोलते हो हो मी लगेच निघते. तर आता माधवी देवासमोर प्रसाद घेते आणि मुक्ताला देते. तर आता सांभाळून जा असे म्हणत असते. तेव्हा आता मुक्ताही घाईघाईत निघालेली असते, कारण आदित्य येण्याआधी तिलाही तिथून निघायचं असतं. तर आता मुक्ता दरवाजा उघडणार तेच दरवाजा बाहेर आदित्य आलेला असतो, पण मात्र त्याचा मोबाईल गाडीतच विसरल्यामुळे तो लगेच पुन्हा लिफ्टमध्ये बसतो. तेव्हा आता मुक्ता लगेच दरवाजा उघडून लिफ्टजवळ येते, पण लिफ्ट मात्र बंद असते. तेव्हा आता ती पायऱ्यांनी खाली येत असते. तर आता खाली गाडीतून मोबाईल घेऊन आदित्य लिफ्टमध्ये बसताच मुक्ता तिथे आलेली असते, पण मात्र आदित्यचं मोबाईलमध्ये लक्ष असतं, त्यामुळे तो मुक्ताकडे बघतच नाही. त्यानंतर इकडे आता सावनी ही सागरच्या ऑफिसमध्ये ते पेपर्स घेऊन आलेली असते. तर मात्र सागर फोनवरती बोलत असतो. तेव्हा मिहीर त्याला म्हणत असतो दादूस अरे ह्या पेपरवरती अर्जंट सही करायची, खूप महत्त्वाचे. तेव्हा सागर बोलतो अरे तिथे टेबलवरती ठेव केबिनमध्ये, मी आल्यानंतर लगेच सही करतो. तर आता सावनी मात्र खूपच खुश होते, कारण या संधीचा फायदा आता तिला घ्यायचा असतो.
मिहीर लगेच ते पेपर्स घेऊन केबिनमध्ये येतो. तर तिथे भरपूर साऱ्या फायली असतात. तेव्हा मिहीर बोलतो, म्हणजे याने अजून कुठल्याच पेपरवरती सही नाही केली, मी ही फाईल वरती ठेवतो. तर आता सावनी हे सगळं डोकावून बघत असते. आता मिहीर बाहेर गेल्यानंतर सावनी लगेच केबिनमध्ये येते आणि त्या फाईलमध्ये पेपर लावते. तेवढ्यात आता सागर तिथे येतो आणि म्हणतो, तू इथे काय करतेस माझ्या केबिनमध्ये? मी काय विचारतोय, तू माझ्या केबिनमध्ये काय करतेस? तेव्हा सावनी बोलते, सागर तू विसरलास का? अजून पण बोर्ड ऑफ डिरेक्टरचे हक्क माझ्याकडे आहे, त्यामुळे मी कधीही या ऑफिसमध्ये येऊ शकते. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, हो ऑफिसमध्ये येऊ शकते पण माझ्या केबिनमध्ये नाही. माझ्या परवानगीशिवाय तू माझ्या केबिनमध्ये येऊ शकत नाही, लगेच निघायचं, आऊट. असे म्हणून आता सावनीला तिथून बाहेर काढून देतो. त्यानंतर इथे आता माधवीच्या घरी आदित्य आलेला असतो. तर आता आदित्यने बेल वाजवताच माधवी दरवाजा उघडते आणि त्याला आतमध्ये सोफ्यावरती बसायला सांगते आणि त्याच्यासाठी पाणी आणण्यासाठी गेलेले असते. तर समोरच आता भिंतीवरती आदित्यचे आणि सागरचे पूर्ण फोटो चिटकवलेले असतात. आदित्य लगेच उठून त्या फोटोजवळ जातो आणि डोळे भरून त्या फोटोकडे बघत असतो. तेव्हा माधवी पाणी घेऊन येते आणि मनाशीच म्हणते, खूप अशा जुन्या आठवणी जर बाहेर निघाल्या ना तर खूप मनाला असे ओरखडे लागतात आणि देवा या बाळाच्या जखमा लवकरच भरून निघू दे. तर आता आदित्य लगेच तो फोटो हातात घेतो. आदित्य लगेच माधवीला विचारतो, हे फोटो तुम्हाला कुठे मिळालेत? तेव्हा माधवी बोलते, तुझ्या पप्पाकडून. छान आहे ना फोटो, मस्त वाटलं ना फोटो बघून? आता मात्र आदित्य त्याचा मोबाईल हातात घेतो तर स्क्रीनवरती त्याचा आणि त्याच्या मम्माचा फोटो असतो. तर आता मात्र त्याला लगेच रात्रीचं सावनीचं सर्व काही बोलणं आठवतं. मुक्ता आणि त्या सागरमुळे माझी वाट लागली. आता मात्र त्याला खूपच राग येतो. तर इथे मुक्ता क्लिनिकमध्ये आलेली असते. तिच्या मनात सारखा आदित्य आल्यानंतर काय होईल याचाच विचार असतो. तेव्हा आता ती लगेच क्लिनिकमध्ये सांगते, आज माझी अपॉइंटमेंट घेऊ नका, मला लवकर घरी जायचं आहे. तर आता मुक्ता घरी निघालेली असते. तर इथे आदित्यला मात्र खूप राग येतो, तो लगेच घरी निघतो. तर तेवढ्यात आता लगेच माधवी मुक्ताने सांगितलेली आदित्याने सागरची गोष्ट मोबाईलवरती लावते. आता ती गोष्ट ऐकायला यायला लागल्यानंतर आदित्य लगेच मागे वळतो आणि तिथे सोफ्यावरती बसतो. तर ती गोष्ट असते आदित्य आणि सागरची बालपणीची. तर आता आपल्या वडिलावरती खूप कर्ज असल्यामुळे ते बाबा लगेच त्या मुलाला सांगत असतात की या पिगी बॅगमध्ये एक रुपया टाकला की त्याचे शंभर होतात. तेव्हा तो मुलगा बोलतो, हो मी माझ्या पप्पांना ना या कर्जातून बाहेर काढण्यासाठी रोज पिगी बॅगमध्ये पैसे टाकणार. असे करून आता तो मुलगा रोज थोडे थोडे पैसे त्या पिगी बॅगमध्ये टाकायचा. पण एक दिवस अचानक त्याची पिगी बॅग फुटून जाते. तो मुलगा खूप रडतो. मग त्याचे बाबा त्याला समजावून सांगतात आणि तो झोपल्यानंतर ती पिगी बँक जशीच्या तशी चिटकून ठेवतात. आता सकाळी उठल्यानंतर ती पिगी बॅग बघताच त्या मुलाला खूप आनंद होतो. तेव्हा लगेच तो त्याच्या बाबांना बोलावतो आणि म्हणतो, बाबा बाबा हे बघा, आपल्या घरी एंजल आला होता आणि माझी पिगी बॅग त्यांनी नीट करून ठेवली. तर आता तो मुलगा खूपच खुश होतो. पण मात्र त्या मुलाला हे कळत नाही की तो एंजल आपले बाबाच होता म्हणून.
आदित्यही इमोशनल झालेला असतो. तो लगेच माधवीच्या हातून तो मोबाईल घेतो आणि एकटक ती गोष्ट ऐकत असतो. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणत असते, पण शेवटपर्यंत त्या मुलाला कधी कळलंच नाही की तो एंजल त्याचे बाबा होता आणि त्याचे बाबा त्याच्या प्रत्येक संकटात त्याची मदत करत होते. ही गोष्ट ऐकून आदित्यच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. तेव्हा माधवी बोलते, काय झालं आदित्य बाळा, तू तर खूप हळवा आहे, तुझ्या डोळ्यात पाणी आलं. हो, पण मी या गोष्टीबद्दल तुला काहीच विचारणार नाही हा, पण मला जर कोणी विचारलं तर मी नक्की सांगेल आदित्य खरंच खूप गुणी मुलगा आहे, चांगला आहे. आणि हो, उद्या जेव्हा तू येशील ना तेव्हा या गोष्टीबद्दल तुला काय वाटलं हे मी नक्की विचारेल, कारण मला पक्की खात्री आहे उद्या तू येणार आहे काउन्सिलिंगसाठी. आता मात्र आदित्य काहीही न बोलता तिथून निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सागरने सर्व महत्त्वाच्या फायली घरी आणलेल्या असतात सही करण्यासाठी. तर लगेच मुक्ता म्हणत असते, हो का, कुठली फाईल हवी आहे? मग आता हर्षवर्धन आणि सावनीने जे पेपर्स दिले असतात तीच फाईल आता सागर काढतो आणि त्यावर सही करायला जातो. तर इकडे मात्र हर्षवर्धन आणि सावनी खूपच खुश असतात, कारण आत्तापर्यंत सागरने त्या पेपरवरती सही केली पण असेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.